श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 सप्टेंबरला म्हणजेच उद्या वार मंगळवार या दिवशी आलेली आहे अनंत चतुर्दशी. तसेच या दिवशी पौर्णिमेचा प्रारंभ देखील होत आहे आणि याचमुळे या दिवसाचं महत्त्व खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा केली जाते, म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंत चतुर्दशीचं व्रत देखील केलं जातं. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे, त्याचबरोबर आपल्याला वैभव प्राप्त व्हावे तर सतत 14 वर्ष हे व्रत जे आहे तर ते केले जाते आणि हे व्रत करून 14 गाठींचा अनंताचा धागा हा हातात बांधला जातो. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना 14 प्रकारची फुले, 14 प्रकारची फळे, त्याचबरोबर 14 प्रकारची नैवेद्य जे आहेत तर ते अर्पण केले जातात आणि त्याचबरोबर 14 प्रकारची धान्य देखील त्यांना अर्पण केली जातात. त्याचबरोबर या अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरोघरी विराजमान असणारे आपले जे गणपती बाप्पा आहेत तर त्यांच्या विसर्जन देखील विधिपूर्वक केले जाते. या 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पा पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असतात, म्हणजे त्यांचे गणेश तत्व हे 1000 पटीने पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतात. आणि या काळामध्ये आपण काही सेवा, उपाय आणि काही व्रत वैकल्य पूजा अर्चा केली तर याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते. आणि पहा, यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला आंब्यांच्या 11 पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर रात्रीतून आयुष्याचे सोनं होईल इतका हा प्रभावी उपाय आहे. कितीही कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या घरामध्ये जे दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी आहेत त्यासुद्धा दूर होऊन जातील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या परिवारासोबत सुद्धा शेअर करा. तर पहा, उद्या हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी, दोष हे असतातच. तर पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी ह्या असतातच. कधी कधी काय होतं, व्यक्तीकडे भरपूर सारा पैसा असतो, सर्व काही असतं, परंतु त्याला सुख नसतं. अशा काही समस्या देखील बघायला मिळतात.
तर पहा, जर आपल्या घराला दोष लागलेले असतील तर भरपूर काही अडचणी आपल्या घरामध्ये निर्माण होतात. तर या कशा होतात? तर आपल्या घरामध्ये कधी बी भांडणं होणं, क्लेश होणं, कलह होणं, चिडचिडपणा येणं, त्याचबरोबर मोठी मुलं आहेत, लग्नाची वयाची आहेत, त्यांचं लग्न न जमणं, अशा काही बाधा, अशा काही अडचणी आपल्याला येत असतात. असे वादविवाद जर घरामध्ये असतील तर घरामध्ये लक्ष्मीही टिकत नाही, आपल्या घरातून काढता पाय घेते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य निर्माण होते. यामुळे आपल्या घरामध्ये आजारपण सुद्धा पसरत असतं आणि आलेला पैसा त्या आजारपणामध्ये निघून जातो. यामुळे घराची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, कोणतंही शुभ कार्य घरामध्ये घडून येत नाही. त्याचबरोबर आपल्या काही इच्छा असतात तर त्यासुद्धा पूर्ण होत नाही. आपण खूप कष्ट आणि मेहनत करून देखील आपली जी इच्छा आहे तर ती पूर्ण होत नाही. अशा वेळी आपण जर काही उपाय, काही सेवा जर केल्या तर त्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. म्हणजे आपल्या प्रयत्नांना, आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळते आणि आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाड आणि वनस्पतींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. वनस्पतींचा वापर जेवढा पूजेसाठी केला जातो तेवढाच आरोग्यासाठी सुद्धा केला जातो. वास्तुशास्त्रानुसार आंब्यांच्या पानांचा उपाय करणे अतिशय शुभ मानले जाते. आंब्याच्या झाडांचा जे लाकूड आहे तर त्या लाकडाचा उपाय हवन करण्यासाठी केला जातो. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही नष्ट होऊन जाते. आंब्यांचे पानं जे आहेत त्यांचा उपाय देखील पूजेमध्ये केला जातो. कोणतीही पूजा आंब्यांच्या पानांशिवाय पूर्ण होत नाही. म्हणूनच कोणतेही शुभ कार्य असू द्या, कोणतीही पूजा असू द्या, त्यामध्ये आंब्यांची पानं ही वापरली जातात. त्याचबरोबर आंब्यांच्या पानांचा उपाय हा यज्ञवेदी बनवण्यासाठी सुद्धा केला जातो. कलशामध्ये देखील आपण आंब्यांची पानं वापरत असतो. आणि पहा, मंडप सजवण्यासाठी सुद्धा आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. यामुळे देवी देवता प्रसन्न होतात. आणि म्हणून उद्या आपल्याला हा आंब्यांच्या पानांचा उपाय करायचा आहे. उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही व्रत हे आवर्जून करावे. अनंताचं व्रत केल्याने आयुष्यामध्ये कोणत्याही वाईट गोष्टींचा सामना करावा लागत नाही. हे व्रत कसे केले जाते तर दिवसभर संपूर्ण फलहार करायचा आहे आणि संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने हे व्रत केलं जातं. विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. तर पहा, आपल्याला आंब्यांची 11 पानं घ्यायची आहेत. हे 11 पानं जेव्हा तुम्ही घेता तेव्हा ती चांगली आणि स्वच्छ घ्यायची आहेत. खराब झालेली किंवा किडलेली तुटलेली घ्यायची नाही. देठासकत आपल्याला ही 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करायची आहे. आणि ह्या कुंकवाच्या साह्याने एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीच्या साह्याने हे कुंकूमध्ये बुडून तुम्हाला त्या पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावरती तुम्हाला असं लिहायचं आहे. यानंतर या 11 आंब्याच्या पानांचं तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे. एक पांढऱ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. त्या धाग्यामध्ये तुम्हाला ह्या आंब्यांचे पानं तुम्हाला ओवायचे आहेत आणि ह्याचं तोरण बनवून तुमच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता, त्याचबरोबर वाईट शक्ती, वाईट लोक, त्याचबरोबर चांगली लोक, त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी येते, अलक्ष्मी येते, त्याच दारातून आपल्या घरामध्ये येत असते. जर असं तोरण आपण या शुभ दिवशी आपल्या दरवाजावरती जर लावलं तर त्या ठिकाणावरून कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट लोक, त्यांच्या मनामधली जी नकारात्मकता आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी निवास करण. आपल्या घरामध्ये असणारे दोष, अडचणी हे सुद्धा घरातून बाहेर निघून जातील. आता पहा, हा असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर हे तोरण तुम्ही लावल्यानंतर 2 दिवस तुमच्या घराच्या चौकटीवरती ठेवायचं आहे. 2 दिवसांनी ते सुकल्यानंतर आपल्याला काढून टाकायचं आहे. हा उपाय केल्याने व्यक्तीला ग्रहदोषापासून मुक्ती देखील मिळत असते. यानंतरचा पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. या दिवशी हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 आंब्यांची पानं घ्यायची आहेत. त्या पानांवरती तुम्हाला कुंकवाने किंवा लाल चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे. ही पानं घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन ही 2 पानं तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहे. त्या उपायाने हनुमानांची कृपा आपल्याला लाभत असते आणि जीवनातील सर्व संकट हे दूर होऊन जातात. आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असतात तर त्या पूर्ण होत. आणि पहा, जर तुमच्याकडे चमेलीचं तेल असेल तर तुम्ही या दिवशी हनुमानांच्या मंदिरामध्ये चमेलीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. असा चमेलीच्या तेलाचा दिवा जर आपण हनुमानाच्या मंदिरामध्ये लावला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकट हे दूर होतात आणि यशाचे मार्ग हे खुले होतात. तर असे हे 2 उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. तर पहा, असे हे 2 उपाय उद्या अनंत चतुर्दशीला पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.